अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. सर्वप्रथम हा आमच्या साठे पौत्रिक मोहल्ल्याचा मदिना चौक टू अ, अल सफा मस्जिद चौक, नाही, सफा मस्जिद चौक या परिसरातला कार्पेट रोड होतो आहे. रोडचं काम चालू आहे, त्याच्यावरती कार्पेट हातरलं जातं आहे. तर सर्वप्रथम मी माझ्या अ, आमदार नामदार योगेशदादा कदम यांचा आभार मानतो आहे की त्यांच्यामुळं आणि श्रियाताईची बरोबर प पूर्ण त्याला सपोर्ट होता, कारण श्रियाताईशी बोलून बोलून हे जास्त फास्ट काम झालं. तर सर्वप्रथम मी आ आभारच मानेन योगेशदादांचा की हा अ, हे झाला. आणि त्या संगती माझ्या शहर अध्यक्ष कुंदन सातपुते, कारण त्यांनी पाठपुरावा करून ह्या सतत आम्ही ह्याची पाठलाग करून हा रोड पूर्ण होत होयाच्या मार्गावर आहे. तर हा साठे पौत्रिक मूल्याचं काम अ, रोड खेडमध्ये सर्वात प प्रथम हा रोड होतो आहे. ह्याच्यानंतर असेच सगळं स्वच्छ आणि सुंदर असं खेड दिसेल, असे आमच्या श्रियाताईंचं ह्याच प्रभागामध्ये भाषण होतं की दुबई, मिनी दुबई होणार. तर अ, हा रोड आता काम चालू आहे. ह्या ह्याच्या संगती आमचं एक पर्याचं पण काम चालू झालेलं होतं, त्या अ- अर्धं झालं आहे, अर्धं व्हायचं बाकी आहे. तर आमदारांचं मी धन्यवाद मानतो. त्या रोडचं काम थांबलं होतं कारण नल पाणी योजनेचं काम चालू होतं. त्या नल पाणी योजनेचं काम झाल्यानंतर प्रथम खेडचं हा पहिला रोड आहे. तसेच सर्व रोड होतील. तर खेडवासियांना पण थोडंसं धीर धरावं, कारण रोडची परिस्थिती अं, चांगली नाही आहे, कारण अ, पाणी योजनेचं काम चालू आहे. ते पाणी योजनेचं काम झाल्यानंतर असेच सर्वांचे रोड होतील आमच्या पूर्ण खेडची. तर त्यासाठी मी खरोखर एकदम ह्याच्याने अ, आमच्या आमदार नामदार योगेशदादा कदम यांचा आभार मानतो. तसेच माझे शहर अध्यक्ष, शहर प्रमुख कुंदन सातपुते आणि सर्वात जास्त आभार अगर कोणाचं मानायचं असेल तर माझे श्रेयाताईचं, कारण त्यांच्या अ, पाठपुरावा त्यांच्याबरोबर करून करून ही हा माझा काम पूर्ण झाला आहे. तर त्याच्यासाठी त्यांचं धन्यवाद.